हो
ओ घे घे घे. हा, पुन्हा एकदा.
हो.
सेकंड हॅट्रिक, हॅट्रिक झालीच पाहिजे. ये ये हॅट्रिक. सगळ्या घे. ओ खेल में बहुत मजा आली ना आयुष? गेम मध्ये बघ, ज्यांनी गेम ठरवला त्यांनाच पेप्सी कोला मिळाला. देवांश आणि सोहम राहिले ना तसेच. त्यामुळे कसं आहे, लक आहे की नाही? हाय फॅमिली, नमस्कार. Twins Power मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर आज आजचा व्हिडिओ आपला ह्या बॉईज बरोबर आहे, हे छोटे चॅम्प्स. आणि आता यांना सगळ्यांना लागलेल्या आहेत उन्हाळी सुट्ट्या. सुट्ट्या म्हटलं की काय, मुलांना फुल टू धमाल असते, दिवसभर धमाल. हे बघा, हे आवाज नका करू, ऐका. तर आता ह्यांना दिवसभर तर हे बाहेर क्रिकेट वगैरे खेळतच असतात, पण आता ह्यांना घरातले काही काही खेळ खेळून दमले.
ए गप्प आहे.
हे कोणते कोणते खेळ खेळून घरात कोणते कोणते खेळ खेळतात? दोन मुलांमध्ये दहा मुलं आली, तीन मुलं आली तरी पण असंच गोंगाट होतो. आणि आता पाहू शकता, आता आम्ही घ- घरामध्ये बैठा म्हणजे घरामध्येच बैठा खेळ खेळणार आहोत. ही बॉटल फ्लिप. याच्या आधी सोहमला हा खेळ, सोहम म्हणत होता की आपण हा खेळ टेरेसवर खेळूयात, पण आज आता आम्ही हा घरातच हा खेळ खेळणार आहोत. आणि आता पहा आम्ही कसा खेळ खेळतोय. आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पंधरा मिनिटाचाच वेळ असणार आहे. प्रत्येकाला एक एक टर्न मिळणार आहे. मुलं भरपूर आहेत, त्याच्यामुळं कोणाला किती वेळा संधी मिळेल आणि काय खाऊ मिळेल हे पहा तुम्ही. चला आता स्टार्ट करूया बॉटल फ्लिप. ये बॉटल फ्लिप खेळायचे. ते सगळे बसलेले आहेत आणि ज्याची बॉटल सरळ पडणार आहे त्याला एक एक पेप्सिकोला मिळणार आहे. आणि कदाचित कोणाला एकही पेप्सिकोला मिळणार नाहीत, कदाचित सगळे एकालाच मिळतील किंवा आणि ज्याला मिळणार नाही त्यांनी ज्याला मिळालंय त्याच्या तोंडाकडे पाहायचं काय, हं आहे की नाही? तोंडाला पाणी सुटेल ना.
हा.
हां, चला तर आता आपण गेम स्टार्ट करूया. लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
लहान आहे सगळ्यात लहान.
कोण लहान आहे द्या त्याला पहिला चान्स.
मी सेकंड आहे.
तसं नाही रे, तसं नाही. मग आता तिथून सुरू करा, चालेल?
इकडून सुरू करा.
हां चला, वन टू थ्री स्टार्ट.
आयो.
नाही नीट बाळा, पुढे खेळ, पुढे समोर.
नाही नाही. तुझी पुढे घे. नाही.
आता दे त्याला.
इकडं
दे. नाही.
तयार.
आणि हा अचानकपणे खेळलेला गेम आहे, नाहीतर तुम्ही प्रॅक्टिस केली असती. थोडक्यात थोडक्यात पेप्सिकोले वाट पाहतायत.
आम्ही वाट पाहतो.
ए ओ चल देवांश रिपीट. एक एक टर्न सगळ्यांचा झालेला आहे खेळून.
शिट.
कॉन्सन्ट्रेट, लक्ष देऊन खेळायचं. दहा मिनिटच वेळ आहे या गेमसाठी. पेप्सी कोल्याकडे बघा, उन्हाळा आहे, गार गार वाटायला पाहिजे ना. ओ
अरे अरे
लक्ष द्या, लक्ष देऊन. अरे वा वा वा. ए नाही नाही, त्याला जो हवाय तो तो घेईल. हा घे रे.
राहू दे, काय नाही.
हा अरे वा, एक पेप्सी कोला मिळाला. काय नाव आहे रे तुझं? तुझं नाव सांग. आयुष. अरे वा. ए आता परत त्याला चान्स.
परत त्याला आयुष्य पहिली बॉटल.
हा व्हेरी गुड.
परत जायचं, परत होला.
चला एकाला मिळालेला आहे, एकाने श्री गणेशा केलेला आहे खाऊ मिळण्याचा.
एक जरी भेटला तरी चांगलं आहे.
थोडक्यात
घे
घे आधी. व्हेरी गुड. ए त्यालाच परत, त्यालाच परत.
घे परत त्याला.
छान. आता आधीला प्रॅक्टिस झाली. म्हटलं आता सगळे आधीच घेतोय वाटतं.
दाखव.
थोडक्यात जयला पिंक कलर. काय जय?
मी फ्लेवर पण नाही बघतो मला काय. स्ट्रॉबेरी.
ए मज्जा येते का काहीच? नेक्स्ट टाइम दुसरा गेम खेळायचा.
ओके.
हा देवांश फुल तयारी. ए लागेल इकडे, मधीच खेळायचं, मधीच खेळायचं. चल
तुझ्याकडे गेलं का?
सारंगचा टर्न.
तू झालं का? आता मी
तुमचं कॉन्सन्ट्रेशन कमी पडतंय मोठ्या मुलांचं.
पाणी कमी आहे.
पाणी पाणी कसं कमी?
पाणी बरोबर आहे.
ह्यांचं बरोबर उभं कसं काय राहिलं?
ओके. आमचं कसं काय राहिलं मग?
ट्राय ट्राय.
पाणी कमी म्हणतोय आणि
चल खेळ पुन्हा. अरे ए नाही नाही, सोहमने हे केलं ना हाताला.
अरे परत भेटायला पाहिजे म्हणजे हात लागला.
देवांश खेळ.
ए कसं काय? ती तुझी चुकी नाही, त्याची चुकी नाही, तुझ्या
खेळता खेळता किती टर्न झाले हे सुद्धा लक्षात नाहीये बघ.
चुकी नाही तीन टन झाले. चार. आता चालू आहे चार. अरे यार, आधी नाही हॅट्रिक हॅट्रिक बॉल होता. आधी आधी ऑन हॅट्रिक.
ओ चला रुद्रणी केला त्याचा श्री गणेशा. काय रे?
मला पण केलं की माझं नाव
ओ आता आता सगळे रुद्र मिळवतोय वाटतं. रुद्रला आली टेक्निक.
अरे रुद्र हॅट्रिक वर होता.
ए समोर खेळा, लागल, समोर खेळा.
पडणार होतो.
आता कोणाचा? देवांश.
गेला.
ज्याला मिळालाय त्याने त्याच्या शेजारच्याला खो द्या, म्हणजे त्यांना पण मिळल. हा, नाही मिळाला त्यांना खो द्यायचा. आता आधीनी आधीनी सारंगला दिला तर आहे. ओ ए ए ए गेमकडे लक्ष द्या. ए सोहम इकडे बघ, लागल.
अरे खो दे ना, खो दे ना.
जय, ज्यांना मिळाली पेप्सी त्यांनी खा, पाणी होईल ना. मज्जा मज्जा, एक नाही संपली तर दुसरी. देवांश काय रे, एफर्ट्स कमी पडतायत. ओ सोहम तुला पण नाही?
नाही, त्यानेच गेम काढला.
खेळ आता चल. मग काय गेम मेकर.
आधी वाला हॅट्रिक.
आधी मज्जा आहे बाबा, आधीच लक आहे, आधीच लक आहे.
आधी हॅट्रिक रे, हॅट्रिक रे, आधी हॅट्रिक.
हा
दोनच राहिले. अरे गौरव काढली.
मिळाला.
गौरीने काढली. लास्ट राहिली. ओ
खूप डाव झालेले आहेत आणि चला ज्यांना नाही मिळाले
संपल्या.
संपल्या नाही. चला.
अरे ठेव की घेऊ. अरे
अयो लागल पायाला बाळा, तसं नाही, लांब नका, समोर खेळा.
अरे
चला दहा मिनिटं होत आलेले आहेत. सोहम, सोहमला मी म्हणलं ना कोणाला पेप्सी मिळणारच नाही. देवांश आमचा वैतागलेला आहे, पेप्सी संपली की काय. सारंगला मिळाली डबल. आयडिया आली, आयडिया आली, आयडिया. ओ हॅट्रिक झाली.
हॅट्रिक. तू किती डाव राहिले?
चला खेळा.
ओ
ए आपला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, दहाच मिनिटं आपण वेळ आता. आता दोनच टर्न होणार आणि गेम आपला ओव्हर होणार. ओके
अरे
देवांश खेळ.
लास्ट.
अय, देवांश काय रे, फायनली फायनली गॉट it.
अरे असं काय?
ओ
हॅट्रिक. हा
अबे हॅट्रिक करताय हो.
नाही दोन.
सोहम खेळ.
सोम आणि देव सोम आणि देवांश राहिला.
फोन घे ना. असं कसं खोल येडे वगैरे.
ना.
लास्ट एक राहिली आणि
तुझ्या.
कुणालाच मिळत नाही वाटतं.
हा ना.
अरे.
देवांश घे, देवांची वाटई.
उई.
सोमची.
बाबा, अरे.
का होत नाही ते?
सोमची आहे.
का?
तीन नाही, दोन होतं.
अरे.
हा लास्ट आहे ना?
आता एवढाच डाव हा, आपला व्हिडिओ जास्त लांबलचक होईल ना मग.
हो.
ओ घे घे घे. हा, पुन्हा एकदा.
हो.
सेकंड हॅट्रिक, हॅट्रिक झालीच पाहिजे. ये ये हॅट्रिक, सगळ्या घे. ओ खेल में बहुत मजा आली ना आयुष?
आयुषकडे सात आहे.
ए थांबा, ए थांबा. चला देवांश,
हो.
सॅड नाही व्हायचं, सॅड नाही व्हायचं. गेम आहे.
अरे.
Try try but don't cry.
ओ.
प्रयत्न करत राहायचं.
आधी तू पण घे या. यार. सेम झाला.
हॅट्रिक हिरो.
सेम झाला. लागली नको पुढे.
गोड.
सात आहे माझे. अरे. One two last Pepsi.
तर आता गेम आपला आपण इथे स्टॉप करूयात. मस्त झाला आणि ज्यांना नाही मिळाला त्यांनी हताश व्हायचं काही कारण नाहीये, त्यांना सुद्धा मिळणार आहे. पण गेममध्ये कशी मजा आली का तुम्हाला सगळ्यांना? चला तर आता सगळ्यांनी सांगा कसा वाटला सगळ्यांना गेम, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ओके, भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत.
बाय.